अतनूर तेरू नदीवरील पर्याय रस्ता पूल गेला वाहून, घ्यावे साहेब पाहून, 28 गावांचा संपर्क तुटला. जळकोट तालुक्यातील अतनूर येथे गेल्या 40 वर्षापासून बांधकाम करण्यात आलेल्या जीर्ण पुलांचे ढासाळणे व संरक्षण भिंत कटडे कोसळून निघून जात असल्याकारणाने या पुलाला या मतदारसंघाचे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी नवीन पूल बांधकाम करण्यासाठी कोट्यावधीचा निधी मंजूर करून दिला होता. पण गेल्या एक वर्षापूर्वी मंजूर केलेला अतनूर तेरू नदीवरील पूल असूनही त्याचे काम भर पावसाळ्यात जुलै महिन्यात सुरू करण्यात आले. जीर्ण पूल पूर्णपणे JCB मशीनसह विविध लोखंडी यंत्रसामुग्रीने जमीनदोस्त करण्यात आले. हा पूल जमीनदोस्त झाल्यानंतर पर्यायी रस्ता म्हणून वाहतुकीकरिता नवीन पर्याय रस्ता तयार करण्यात आलेला होता. शनिवारी रोजी गेल्या 2 दिवसापासून पडणाऱ्या रिमझिम पावसामुळे व तेरू नदीला आलेल्या छोट्याशा पुरामुळे संपूर्ण पूल वाहून गेलेला असल्यामुळे परिसरातील अतनूर गव्हाणसह मेवापूर, चिंचोली, गुत्ती, घोणशी, नळगीर, उदगीर, जळकोट तालुका कार्यालय कामे, शासकीय रुग्णालय बाराळी, मुखेड तसेच लातूर, नांदेड जिल्हा सरहद्दीवरील गावाचा संपर्क पूर्णपणे तुटला असून दोनचाकी वाहने, चारचाकी वाहने व ST बस वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. या पुलावरूनच अतनूर गाव परजिल्हा, स्वजिल्हा सरहद्द मार्गावर आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र राज्याच्या सीमावर्ती भागामध्ये वसलेला आहे. अतनूर तेरू नदीचे पात्र 150 वर्षापूर्वीपासूनचे असून यामध्ये बारामाही पाण्याची झुळझुळ वाहत असते. असे असतानाही हा पूल गेल्या एक वर्षापूर्वी कोट्यावधी रुपये देऊन मंजूर करण्यात आलेला असतानाही भर पावसाळ्यात तेही जुलै महिन्यामध्येच याचे नवीन बांधकाम करण्याचे ठेकेदारांनी रिस्क का घेतली हे कळण्यासारखा मार्ग व शब्द नाही. तसेच आज पूर्णपणे दळणवळण वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली असून आज रोजी गावात एखादी गॅस्ट्रोसारखी, डेंग्यूसारखी, हिवतापासारखी साथ पसरल्यास त्या रुग्णाला तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी या मोठ्या शासकीय, निमशासकीय, खाजगी रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागणार हे मात्र निश्चित आहे. हा पूल पावसाळ्यातच बांधण्याचा ठेकेदाराचा हेतू व त्यांच्याकडे काम करण्याची कला कौशल्य, अकार्यक्षमता यावरूनच दिसून येत आहे. त्वरित पर्यायी रस्ता उपलब्ध करावा, अन्यथा सोमवारपासून चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा अतनूरसह परिसरातील गावातील ग्रामस्थांनी व प्रतिष्ठित नागरिकांनी प्रशासनास दिला आहे.